नमस्कार मंडळी, चाईची भाजी गावसाय आलो आता. एवढी चाईची भाजी गावासली ना, <laughs> पाणी नाही पडेल तरी चाईची भाजी निघाली. इथं चाईचा देठ, इथं चाईचा देठ आहे हा. सगळी का कोरड आहे जमीन, तरी पण ही वेलवर्गीय वनस्पती पार पावसाळ्यात पाऊस सुरू व्हायच्या आधी वाऱ्यानाच वर येते. ती चाईची भाजी खुडीतो आम्ही. चाईचं देठ असं खाली जमिनीतून येतं ते बघा, इथं हा चाईचा देठ आहे. तुम्हाला दिसेल चाईचा देठ. बघा हे इथं इथं 2-3 आहे ते. आता हे तोडून घ्यायचं, कवळं कवळं तोडून घ्यायचं आणि त्याची भाजी करायची. घेऊया आपण हे आता. एवढी भाजी गावासली आहे <laughs> ही एवढी. तर बरं किती झाली, एक भाजीची झाली. आता दोन मोठाला कांदा टाकला का झाली भाजी. एवढी भाजी पाय बरं, 10 मिनिटात एवढी भाजी गावासली. वरायचा टाकला ना आई, फेकून द्यायचा आणि काही पंजाना हलवायचा, झाला रोप ना. मग वर काय दाणं दिसत ते,
कुठं
थोडं थोडं दिसत ते.
आता
तर मग काय पाखरा खाऊन घेतील.
ते काय सगळं बुजत आलं सगळं.
झाला हे एवढा रोप. इथं वरायचा टाकलाय, तिकडे मिरच्यांचा टाकायचे, इकडे नागल्याचा टाकला का, तिकडे नागल्याचा, तिकडे वराई झालं.
हा
इथं रोप टाकून झाली, नागली वरायची झाली. आता भाताची पेरायच्यात ना आहे.
तरी टाकून मरून दे आता, कवाय पेरणार आता काय म्हणतो रविवारी, म्हणतो रविवारी ना आता म्हणतो घ्या खाली टाकू.
पाण्याचा काय दर नाही, वातावरण झालाय तसा, पण काही पाऊस येत नाही. आबाळ आलाय, रोज जमात आहे पण पाऊस काय पडत नाही. दादा काय करायचे मग? मिरुंग निघाला ना आज,
उद्या उद्या
उद्या निघणार आहे का?
आज 1 वाजता,
आज रात्री रात्री 1 वाजता का दुपारी?
रात्री 1 वाजता आहे.
मृग नक्षत्र निघणार आहे.
कोकणपट्टीलाच पाणी, कोकणपट्टीलाच पाणी सांगा.
हा का,
इकडं नाही
आता ते काय टाकतं म्हणती का चालतंय बरं ते कोण आधी सारखी शेत होती ते म्हणलं येईलच का तिकडे हे रे बुरुंगा ठाक.
मग कधी मग पाणी घेऊन आला का बोगद्यावरून? 2 ड्राम. हे बाटल्या नेलत्या का?
मग स्वयंपाकाला पाणी नाही राहिलं ना त्या टापकारीचा मला नाही.
हे चारी आणल्या का? 2 बाटल्या आणि 2 ड्राम.
मग
तर कसं आणलं?
करतो काय काय बसत बसत दम लागला का घ्यायचा बसून दम लागला. मी गेलो तर दोन मग अरे ते आला असं काय गावले काय नाही तर ते जाय तर तिथं मुळात आहे
हा का? कोणता धोंडू?
आपला दोन लोट्याचा
काय गवशीत होता? मुळ्या औषध
ये मला काय औषध घेऊन येतं का त्या मुळ्या द्यायच्या
कायच्या
त्या कावळीच्या मुळ्या म्हणून तिकडे खाली कुठंच नाही
का आला त्या
काय नाही.
चिया टाकाया? चिया मस्त लागत आहे त्याचा
या काय
वासही मस्त येत आहे, चियाही मस्त होत आहे ना.
मला काल कशी होतं मग देऊ काल उकरून काय नाही पाहिजे
एवढी भाजी आज संध्याकाळी करू का? आजच करायची, आताच करायची काय? ताजी ताजी कुठे गेला तरी हे काय लगे भेटतच काय देठ. हे पहा, 4 देठ कुठून नाही लगे गवसून येत आहे.
मग खाली जाता
काय करायचं, पेरायचे का नाही?
काल टाकून
ही आमची लवंगी गाय.
तरी टाकून मरून
त्यांनी बोलायचं का राहून द्यायचं? किती वेळ लागेल? किती वेळ लागेल?
खाली पेरू फक्त मरून.
हा खाली मग
चला चला.
चला आता भाताची पेरणी करायची आहे, भाताची. चला देव टाकून. आता हे आमचा झाप आहे, वर तिकडे पंधारा डोंगर. पाऊस पडला नाही त्याच्यामुळं सगळा भकास वाटत आहे. ही यंदा नवीन पडवी केली, ही मोडून गेलती. त्याच्यात काय काय भरलाय, लाकडा, गौऱ्या, पेंढ, गवात अशी पडवी केली. नेट मारलाय बाहेरून. चला आता जायचे.
दार लाव काय म्हणा, दार लाव
हा घी दार लावून घी.
टपण्याला
चालू आहे आज पेरणी कराया. 10 दाना नेलाय ना टप. हा पावसाचं वातावरण झालं आहे, चालू आहे आता पेरणी कराया भाताची. चला आता इथला मधला रोप टाकायचे भाताचा. दप्तरी 125 ना आहे. दप्तरी कोणती आहे? 125.
मलाच माहित नाही रे.
दप्तारी हळी
हाळी दफ्तारी लांबात वासाचा त्याचा बी पेरायचे आता इथं. ह्या काय
देतोय लोकांची आता कर काय
पेरायचे आता पक्या डेका आते काय
मध्ये टाकीतो काय एवढा
आता या डेका फोडून मग टाकायचे. दादा नांगराना का नाही टाकायची का?
नांगराना नाही त्या रोपा म्हणून
कुडावनाच खणायच्यात का? का रे दादा, का
नांगराला जायचं लागत
जड जातात का खणाय? रोप उगावल्यावर जड जातात म्हणून आता पेरणी करायची. आधी ढेकळा फोडून मग ढेकळा फोडायचा काम एक एक टाकायचा, पेरायचा काम. दादाना आता फळी घालून दिली असती.
हा सपाट रोप घालाय.
हा ना, मग एवढा फोडायची गरज नव्हती.
अरे या टेका घुसून जात्यात मग ती या खालचा राहत तसे एकदम सपाट प्या होते.
हे पियारा रकड याचा काय
पाणी पाटा असं नाही
पाणीच पडा ना त्या गिराया.
राहून गेला.
ओल्या ओल्या टाका पटापट. चला आपण फोडू थांबा.
जमता नको त्या बाजाय.
झाला वा पेरून.
करायला बरोबर माणूस
हा झाप आता झापाच्या वरचा हा वावर आहे, इथं पेरायची आता. सगळ्यात मोठा वावर आहे आमचा. तिथं आता पेरणी चाले आणि भात टाकी त्याच्या काय दप्तरी धान,
डेट घेतील नाही तर
दप्तरी श्रीराम काय 125 असं फेकायला लागत आहे. इकडून परत टाकायचे काय, परत टाकायचे. एवढा वावर त्याला एवढा रोप,
तिकडे टाकायचे ना, तिकडे घ्यायचे ना.
शेवटचा रोप पेराय आलो आता. एवढा रोप आहे. आधी टाकून चल घेऊ खणून आता, म्हणजे झाली रोपा पेरून. तुम दिलं ती सगळं बोडकर डोंगर, झाडांचं प्रमाण लय कमी झालंय. पाऊस नाही त्याच्यामुळं जमीन पार कोरडी झाली.
अशी टाकी ते काय फेकून दे ना,
कुठं फेकतो? ते तुला देते ना. पारणाच आहे.
असा फेकून द्यायचा, नंतर खणून घ्यायचा कुडावण्यानं.
पाण्याचे.